अठ्ठ्याऐंशी हजार रुपये खर्च करून काढलेले अतिक्रमण जैसे थेच. पुसद शहर हे पूर्णतः अतिक्रमणाच्या जाळ्यात अडकले आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्टँड परिसर, महात्मा फुले चौक हे सर्व अतिक्रमणाच्या विळख्यात सापडले आहेत. त्यामुळे पुसद शहर हे अतिक्रमणग्रस्त शहर झाले असे म्हणणे योग्यच ठरेल. नगर परिषद पुसदकडून वारंवार अतिक्रमण मोहीम राबविली जाते, परंतु राजकीय दबावापोटी हे अतिक्रमण मोहीम परत थांबविली जाते. याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद पुसद मार्फत शहरातील नाईक चौक, महात्मा फुले चौक, नाईक बंगला, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्यात आले होते. या अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यासाठी पोलीस संरक्षण घेण्यात आले होते व याकरिता नगर परिषद पुसदने अठ्ठ्याऐंशी हजार रुपये पोलीस संरक्षण मिळण्यासाठी जमा केले होते आणि रस्त्यावरील अतिक्रमण काढले. परंतु सदर अतिक्रमण काढल्यानंतर लगेच एकाच दिवसात सदर रस्त्यावरील अतिक्रमण हे पूर्ण जैसे थेच परिस्थितीवर आले आहे. नागरिकांनी परत रस्त्यावर अतिक्रमण केले आहे. त्यामुळे नगर परिषद पुसद मार्फत राबविलेली एकदिवसीय अतिक्रमण हटाव मोहीम ही विफल ठरली आहे. नगर परिषद पुसदने फक्त एकदिवसीय अतिक्रमण हटाव मोहीम राबवून सामान्य जनतेच्या पैशाचा अपव्यय केला आहे. वास्तविक पाहता नगर परिषद पुसदने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली असताना त्या ठिकाणी परत अतिक्रमण होणार नाही यासाठी कडक पावले उचलणे गरजेचे आहे. परंतु राजकीय दबावामुळे शहरातील अतिक्रमणाची परिस्थिती जैसे थेच होत आहे व यामुळे अनेक अपघातसुद्धा घडत आहे. याला जबाबदार कोण? नगर परिषद पुसदने अठ्ठ्याऐंशी हजार रुपये भरून काढलेले अतिक्रमण जैसे थे झाले आहे. ते जैसे थे झालेले अतिक्रमण नगर परिषद पुसदला दिसत नाही का? की नगर परिषद पुसदने फक्त शासकीय दप्तरी दाखविण्यासाठी नावालाच अतिक्रमण काढले आहे, असे प्रश्न आता उपस्थित होत आहे.